नाशिकसाठी आमच्या अकोला जिल्ह्यातील प्रशिक्षण थोडा व्यत्यय आला होता आपल्या लाईव्हमध्ये. मित्रांनो, आम्ही अकोला जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी संघटना जवळपास 30 प्रशिक्षणार्थी हे उद्याच्या नियोजनासाठी इथं अकोलासाठी नाशिकसाठी अकोल्यावरून रवाना होत आहोत. आणि हे बघा, आपण राणीताई सरदार असतील, इतर आमच्या महिला नियोजन समितीमध्ये असलेल्या सगळ्या मंडळी जे आहेत, हे सगळेजण नाशिक आंदोलनासाठी रवाना होत आहेत. आम्ही येतोय,
तुम्ही पण या.
आम्ही येतोय, चलो नाशिक. मित्रांनो, सर्वांना एक आशेचा किरण हा नाशिक कुंभमेळा आयोजित सर्व नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहेत. आम्ही निघालोय, तुम्ही सुद्धा निघा. जास्त वेळ घेणार नाही, लगेच आमची अकोल्यावरून ट्रेन निघणार आहे. <clears throat> जवळपास 30 प्रशिक्षणार्थीची टीम ही सध्या अकोला स्टेशनवरून रवाना होत आहे आणि या नियोजनासाठी ते वेळे आधी पोहोचत आहेत. तुम्ही सुद्धा मिळेल त्या वाहनाने, मिळेल त्या रेल्वेने नाशिक इथं उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, शेवटची वेळ येऊन ठेपलेली आहे. हलगर्जीपणा करू नये एवढंच मी या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. आम्ही <clears throat> संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत निश्चित स्थळी पोहोचणार आहोत आणि तुम्ही पण उद्या सकाळपर्यंत 9 वाजता जनार्दन स्वामीच्या मठावरती सर्वांनी एकत्रित व्हायचं आहे. तिथून आपल्याला सर्व सूचना वगैरे प्राप्त होणार आहेत आणि पुढील आंदोलन जे ठिकाण आहे त्या संदर्भात आपण वेळोवेळी अपडेट देत राहू. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नाशिकचं सर्व इत्थंभूत माहिती देणारं आहे <clears throat> Nipun Bharsakle YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.